तुम्हाला समाज विषयी एका सुटसुटीत निवेदन देतो. पहिली गोष्ट, वरील विषयासंदर्भात निवेदन करिता काल निघालेल्या नोटिफिकेशनवरून, म्हणजे तुम्ही जे नोटिफिकेशन आम्हाला पाठवलं होतं त्या नोटिफिकेशनच्या वरून मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं. तरी सदरील अधिवेशनात आपण आपली भूमिका मांडत असताना सत्तावीस जानेवारी म्हणजे मागच्या महिन्यामध्ये जेव्हा आपण मुंबईला गेलो होतो तेव्हा सत्तावीस जानेवारी रोजी सरकारनं
हायलाइट घे, हायलाइट घे.
सत्तावीस जानेवारी रोजी सरकारनं अधिसूचना काढली. मिळवण्यासाठी सदरील अर्जदाराला एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीची कुणबी नोंद पाहिजे. ही कुणबी नोंद सापडणे अत्यावश्यक आहे, तरच त्याचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश होतो. परंतु शासनाच्या अनागोंदी कारभारामुळे आपल्या भागातील मराठा समाज म्हणजे नांदेड दक्षिण मतदारसंघातील मराठा समाजाच्या कुणबी नोंद्या असून सुद्धा सापडत नाही शासकीय दप्तरामध्ये. यास कारणीभूत कोण आहे? पूर्णतः शासन जबाबदार आहे. मग जर शासनाच्या हलगर्जीपणामुळे जर मराठा समाजाला कुणबी नोंदी सापडत नसतील तर त्याला काय करायचं? अनेक ठिकाणी शासकीय कार्यालयात असणारे दस्तावेज हे जीर्ण झाले, काही ठिकाणी गहाळ झाले, काही ठिकाणी जाळून टाकण्यात आले, कारण हे निजामकालीन दस्तावेज आहेत, त्याच्यामुळे जीर्ण होणं साहजिक आहे. त्यामुळे अनेक गाव तालुक्यामध्ये तुमच्या तुमच्या मतदारसंघातील अनेक गाव आणि तालुके हे निरंक अहवाल म्हणून शासनाला पाठवले. दानापूरला एकही नोंद नाही निरंक, पिंपळगावला एकही नोंद नाही निरंक,
निजामकालीन
निजामकालीन नोंदी येते. बेटसांगवी एकही नोंद नाही निरंक, देरला एकही नोंद नाही निरंक. असा अहवाल कुठे गेलाय? शासनाला गेलाय. मग शासन काय म्हणाले? त्यांच्या कुणबी नोंदीच नाही, हे ओबीसी मध्ये कसे येतील? परंतु मुळात आपण कुणबी आहोत, परंतु शासनाच्या कार्यालयामध्ये नोंदी सापडत नाही. त्याला याचा दोष कोणाचा आहे? शासनाचा. निरंक अहवाल जात असल्यामुळे याचा परिणाम अतिशय अत्यल्प नोंदी सापडण्यावर होत आहे, म्हणजे अतिशय कमी नोंदी सापडण्यावर होत आहे. करिता पूर्वपार कुणबी असणारा आपला मराठा समाज हा शासनाच्या चुकीमुळे ओबीसी प्रवर्गात जाण्यापासून वंचित राहू नये. त्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी सगे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करणे अत्यंत आवश्यक आहे. जे शासनाने नोटिफिकेशन दिले सत्तावीस तारखेचं त्याच्यावरच आपल्याला बोलायचे, बाकी काहीच बोलायचं नाही कायद्याला सोडून. तुम्हीच नोटिफिकेशन दिले ना, तुम्हीच दिले ना का, म्हणजे परिपत्रक तुम्हीच दिले ना सत्तावीस तारखेला वाशीला
सगळे सोयरे हे आम्ही देतो म्हणून एका नोटिफिकेशन काढले, त्याची अंमलबजावणी करा.
काढलेलं बस. आपण काय मागायला
सत्तावीस तारखेला जे तुम्ही नोटिफिकेशन दिलं, जे तुम्ही नाही का अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी करणं हे आपलं काम मागणं.
करा बस.
दुसरा विषय काही सांगायची गरज नाही.
कारण हा
बा तुम्ही जर आता हे जमत नाही तर मग तेव्हा नोटिफिकेशन का दिलं? मराठा समाजाला का चुते बनवलं?
का दिलं? हा मग समाजामध्ये तीव्र भावना आहे,
बरोबर. तुम्हाला तुम्ही काय केलं माहिती आहे काय? असं करून तुम्ही आलेला जरांगे पाटलाचा जे मोर्चा होता, हां, तात्पुरतं म्हणजे हां हां आता म्हणणं आहे ना भाषणामध्ये काहीतरी कोणतरी म्हणलं ग गडाला शिंग दिला, पण हे काहीतरी त्याच्यामध्ये आता काहीतरी विषय बोलला होता बघा, जीत झाली पण काहीतरी वाहा गेला, काहीतरी मन
त्याला तात्पुरतं मलमपट्टी केली, पाठवून दिलं वापस. बरोबर. गडाला पण शिव्या दिल्या. त्या गेला नाही पाहिजे. नाही नाही रणांगणात जिंकलो पण तहात हारलो.
तहात हारलो, तहात हारलो अधिसूचना काढून, अधिसूचना काढून तहात हारण्याचं काम तुम्ही केलं, ते द्यायला तहात जिंकून द्यायचं काम तुम्ही करा, जसं अधिसूचना झाली तसं एवढं सांगा.
हा, एक्झॅक्टली. मग तुम्ही येस काय याचा रोष काय व्हायला, याचे परिणाम काय व्हायला त्यांना की जनतेमध्ये
मला बाकी काही बोलायचं नाही, त्या अधिसूचना सत्तावीसला काढली.
नाही, तुमचा ही ही मुद्दा मांडा, याचा असंतोष जनतेमध्ये पसरायला लागला आणि त्याचे अटॅक आमच्यावर व्हायला लागले.
हा विषय महत्वाचा आहे. हा विषय सरकारनं काय चूक केली बाबा, एवढा मोर्चा एवढा मोर्चा कशामुळे केला?
दोन अडीच कोटी लोक आले होते, बरोबर,
तुम्ही अधिसूचना काढली, अधिसूचना काढली म्हणजे तुम्ही देतो म्हणून असं तुम्ही काढली, त्या फक्त आता याच्यामध्ये ते अंमलबजावणी करतात, याच्यामध्ये काही फाटे बोलायची गरज नाही काय.
लिहून दे, काहीच नाही, काहीच नाही. मग जसं बोललो तसं चला ना तुम्ही, फक्त एवढंच म्हणायचं आपल्याला. आणि माझ्या मतदारसंघातल्या नोंदी ह्या अतिशय कमी म्हणजे नाहीच माहिती, तुमच्या मतदारसंघातल्या नोंदी नाहीतच. मग ह्यांना प्रमाणपत्र
मला मेस मला सांगा, माझा मतदारसंघ नांदेड जिल्हा हे निजाम तालुक्या हैदराबादला लागू नाही, त्याच्या नोंदी नाही तर दुसरी कुठे काढली?
कुठं असेल? हा, आता लक्षात.
ते आम्ही गेलो होतो आम्हाला नोडवला गेल्यानंतर त्यांनी P D F काढली ती आठशे एक्केचाळीस गावचं रेकॉर्ड आहे म्हणतात. आणि विशेष म्हणजे दोन हजार नऊला इथं उमरी तालुक्यामध्ये एका सिरसखेडा गाव म्हणून आहे, त्या गावच्यांना तिथं नोंद मिळालेली आहे दोन हजार नऊला, त्यांना सर्टिफिकेट पण काढलेलं आहे. आता डबल ते त्याचं सर्टिफिकेट काढ.
आज सकल मराठा समाज नांदेडच्या वतीनं नांदेड दक्षिणचे विद्यमान आमदार आदरणीय मोहन अण्णा हंबर्डे यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये जाऊन सकल मराठा समाजाच्या वतीनं प्रत्येक आमदारांना निवेदन देऊन एक शेवटची विनंती करण्यात येत आहे की वीस तारखेला वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जे अधिवेशन, विशेष अधिवेशन सरकारनं बोलवलंय, त्या विशेष अधिवेशनामध्ये सगे सोयरे कायदा अंमलात आणण्यासाठी आपला आवाज सभागृहामध्ये घुमला पाहिजे, याच्यासाठी आज आम्ही तुमच्याकडे आलो. आम्हाला याची जाणीव सुद्धा आहे, जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा येईल त्या त्यावेळेस आमच्या विभागाचे, आमच्या मतदारसंघाचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी अनेक वेळा सभागृहामध्ये आपला आवाज उचललाय. मग ते मंत्रालयाला कुलूप लावणं असेल किंवा मंत्रालयामध्ये सभागृहामध्ये मराठा आरक्षणाच्या विषयी आवाज उठवणं असेल, परंतु यावेळेस आमची हात जोडून अण्णा एकच विनंती आहे की ज्या पद्धतीनं सरकार एसीबीसी आरक्षण असेल किंवा ओबीसी मधून न देता ओबीसी घटकाला धक्का न लावता आरक्षण देण्याचा विषय असेल, ती आम्हाला मान्य नाहीये. जोपर्यंत मराठा मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षण होणार नाही तोपर्यंत हे आरक्षण टिकणार नाही. अगोदर सुद्धा विदाऊट ओबीसी म्हणजे एसीबीसी असो किंवा ईएसबीसी असो, हे आरक्षण शासनाच्या माध्यमातून दिलं गेलं होतं, परंतु ते आरक्षण टिकलं नाही. काही काळानंतर ते आरक्षण कोर्टातून उडवलं गेलं. परंतु यावेळेस मात्र आमची ठाम भूमिका आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या नोंदीच्या परिवारातील आणि सगळे सोयऱ्याचा कायदा अंमलात आणल्याच्या नंतर त्या नोंदीचा आधार घेऊन त्या सगळ्या सोयऱ्यांना सरसगट मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, ते बी ओबीसी प्रवर्गातून मिळालं पाहिजे. याच्यासाठी कुणबी सर्टिफिकेट किंवा कुणबी जात प्रमाणपत्र देऊन त्यांचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी येणाऱ्या अधिवेशनामध्ये तुम्ही आवाज उचलावा, एवढी आमची या ठिकाणी माफक अपेक्षा आहे. त्याचंच निवेदन आज घेऊन आम्ही तुमच्या दरबारी आलो. हे निवेदन स्वीकारावं आणि येणाऱ्या वीस तारखेला सभागृहामध्ये आपला आवाज मराठा आरक्षणाच्या बाजूने सगळे सोयरे कायदा अंमलात आणण्यासाठी उचलावा.
एक मराठा.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.